नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून पेन्शन नियमामध्ये मोठा बदल, जाणून घ्या नवी मार्गदर्शक तत्त्वे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शन योजनांमध्ये वेळोवेळी बदल करण्यात येतात, जेणेकरून त्या अधिक चांगल्या आणि लाभार्थ्यांसाठी सुरक्षित करता येतील. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून भारत सरकारने पेन्शनच्या नियमामध्ये काही मोठे बदल लागू केले आहेत. या बदलांचा उद्देश पेन्शन प्रणाली अधिक पारदर्शक आणि सुरक्षित बनवणे आहे. या व्हिडिओमध्ये या नव्या नियमाविषयी आणि त्यांच्या परिणामाविषयी सविस्तर चर्चा करू. पेन्शनचे नवे नियम, मुख्य मुद्दे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू झालेल्या नव्या पेन्शन नियमामध्ये अनेक महत्त्वाचे बदल समाविष्ट करण्यात आले आहेत. हे बदल प्रामुख्याने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी लागू केले गेले आहेत. नवे नियम लागू होण्याची तारीख एक एप्रिल दोन हजार चोवीस. लागू क्षेत्र केंद्रीय आणि राज्य सरकारी कर्मचारी. मुख्य बदल two factor authentication, D R वाढ, N P S withdrawal limit. Pension योजनेचा प्रकार नॅशनल पेन्शन सिस्टीम आणि unified pension sys unified pension scheme. सरकारचे योगदान युपीएस अठरा पॉईंट पाच टक्के, पूर्वी चौदा टक्के. कर्मचाऱ्यांचे योगदान युपीएस दहा टक्के. अनधिकृत प्रवेश प्रतिबंध, आधार आधारित ओटीपी. किमान पेन्शन रक्कम युपीएसमध्ये दहा हजार प्रति महिना. नव्या नियमांचे मुख्य घटक: टू फॅक्टर ऑथेंटिकेशन. आता एनपीएस खातेदारांना त्यांच्या खात्यात लॉग इन करताना आधार आधारित ओटीपी व्हेरिफिकेशन करावे लागेल. हा निर्णय सायबर सुरक्षेला बळकटी देण्यासाठी आणि अनधिकृत प्रवेश रोखण्यासाठी घेण्यात आला आहे. डी आरमध्ये वाढ. केंद्र सरकारने डी आर वाढवून त्रेपन्न टक्के केला आहे. ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून प्रभावी होणार आहे आणि सर्व केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना याचा लाभ मिळेल. N P S withdrawal limit. A P N P S खातेदारांसाठी withdrawal limit बदलण्यात आली आहे. आता खातेदार त्यांच्या एकूण जमा रकमे रकमेपैकी केवळ पंचवीस टक्के रक्कम काढू शकतो. ही मर्यादा नियोक्ता आणि कर्मचारी दोघांच्या योगदानावर लागू होणार आहे. Unified pension scheme U P S. Unified pension scheme ही जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर आणण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत निवृत्तीनंतर अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के इतकी पेन्शन मिळेल. किमान सेवा कालावधी दहा वर्षे. महागाई भत्ताप्रमाणे महागाई राहत देखील दिली जाईल. हमीशीर पेन्शन योजना. युपीएस अंतर्गत जर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबाला त्याच्या शेवटच्या पेन्शनच्या साठ टक्के इतकी हमीशीर पेन्शन दिली जाईल. युपीएस विरुद्ध एनपीएस तुलना.
या बदलामुळे होणारे फायदे. या नव्या नियमामुळे खालील फायदे होणार आहेत. सुरक्षा. टू फॅक्टर ऑथेंटिकेशनमुळे सायबर गुन्ह्याची शक्यता कमी होईल. आर्थिक स्थिरता. डी आर वाढ आणि यू पी एस यासारख्या योजना कर्मचारी व त्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुरक्षितता देतील. पारदर्शकता. आधार आधारित व्हेरिफिकेशनमुळे प्रणाली अधिक पारदर्शक बनेल. निवृत्ती नियोजन. यू पी एस योजनेमुळे निवृत्तीनंतरही आर्थिक स्थिरता कायम राहील. यू पी एसमध्ये शिफ्ट करण्याची प्रक्रिया. जे कर्मचारी आधीच एन पी एसमध्ये आहेत ते यू पी एसमध्ये शिफ्ट होऊ शकतात. यासाठी N P S fund U P एसमध्ये ट्रान्सफर करावा लागेल. जर N P S fund U P एसच्या किमान रकमेपेक्षा कमी असेल तर फरकाची रक्कम स्वतः जमा करावी लागेल. एकदा यू पी एसमध्ये शिफ्ट झाल्यानंतर पुन्हा एन पी एसमध्ये परत येणे शक्य नाही. महत्त्वाच्या गोष्टी. यू पी एस योजना केवळ एक जानेवारी दोन हजार चार किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे. हे नवे नियम केवळ सरकारी कर्मचाऱ्यांवर लागू होत आहेत. खाजगी क्षेत्राला याचा परिणाम होणार नाही. निष्कर्ष. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू झालेल्या या नव्या नियमामुळे सरकारने एक सकारात्मक पाऊल उचलले आहे, जे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षितता प्रदान करणार आहे. विशेषतः युनिफाईड पेन्शन स्कीम ही जुनी पेन्शन योजना पुनरुज्जीवित पुनरुज्जीवित करण्याच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर अनेक फायदे देते. धन्यवाद.